नमस्कार दोस्तो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज फार दिवसापासून मी वाडीमध्ये आलो आहे. तुम्हाला आंब्यांची साईज एवढी होती त्यावेळेस एक ब्लॉग शूट केला होता आणि त्याच्यानंतर थोडी एवढी साईज झाली, मग एक ब्लॉग शूट केला होता आंब्यांविषयी. तर मित्रांनो, आज तिसऱ्यांदा आपण त्याच टॉपिकवर ब्लॉग शूट करणार आहोत. तर मित्रांनो, आता खूप मोठी साईज झालेली आहे आणि आता थोड्याच दिवसामध्ये आंबे पिकायला लागणार आहेत. जे कलम आहे ते गावठी आंबे तर खूप भर आलेला आहे, म्हणजे एकदम दाबून आंबे पिकतात आणि खूप माणसे जे आहेत ते आंबे खातात पण. पण आता कलम आंब्याची साईज तिसरी बार आपण आता पाहूया किती झालेली आहे, ती तुम्हाला मी एकदम चांगल्या पद्धतीने दाखवणार आहे. तर आता आपण लगेच जाऊया आणि त्याची साईज चेक करूया. तर मित्रांनो, आता आपण आंब्यापाशी आलो, म्हणजे तुम्हाला दिसत असतील हे आंबे जे आहेत ते तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने दिसत असतील. तर मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही एवढी आंबे म्हणजे एक हातात असे सहज येऊ शकत नाही, एकदम दोन्ही हाताने धरावं लागतं, एवढी साईज जी आहे ती तुम्हाला दिसत असेल ह्या राजापुरी आंब्यांची. आणि त्याला कलर पण आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल ब्लॉक्समध्ये. हे पहा मित्रांनो, कलर त्याला आलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही, एकदम जवळहून पण पाहू शकता. आणि ज्यावेळेस चांगला कलर येतो त्यावेळेस आंबे पिकण्याच्या बेतावर असतात. तर मित्रांनो, तुम्ही इकडे ह्या साईडने आता हा जो आंबा आहे तो एकदम दाबातो, म्हणजे एकदम दाबल्या जातो, कारण हा आंबा आता पिकायला आलेला आहे. तर मित्रांनो, आता हे आंबे पिकणीवर आलेले आहेत, म्हणजे आता तुम्ही पाहू शकता हो कलर जो तुम्हाला दिसतो तो एकदम लाल झालेला आहे, त्याच्यामुळे आता लवकरात लवकर आंबे पिकणार आहेत. तर मित्रांनो, खूप साईज पण मोठी झालेली आहे आणि ह्या साईजने पण तुम्हाला दिसत असेल एकदम खूप मोठले आंबे आहेत. आणि ह्या वर्षी तरी आंबे आलेले नाहीत जास्त, म्हणजे जास्त आंबे आलेले नाहीत, तरी पण चांगल्या पद्धतीने साधारण आलेले आहेत. म्हणजे यालाच तर आता 5 ते 6 जाळ्या आरामशीर भरतील. तर तुम्हाला जरी ह्या तुम्हाला आंबे कमी दिसत असतील, पण मित्रांनो आंबा मोठा आहे, आंब्याची साईज जास्त आहे, त्याच्यामुळे आंबे 5 ते 6 जाळ्या याला भरतील. आणि हा आंबा तुम्हाला पिकत नसेल वाटत, पण हा आंबा मित्रांनो पिकणीवर आलेला आहे. तुम्हाला मी लागेल तर दाखवतो. तर आता हा तुम्हाला दिसत असेल आंबा एकदम लाल आहे आणि याची साईज पण खूप मोठी झालेली आहे. आणि तुम्हाला मी चेक करून दाखवतो आंबा. मी तुम्हाला सांगितलं होतं का पिकणीवर आलेला आहे, म्हणजे पिकाच्या बेतावर आला आहे. तर तुम्हाला मी चेक करून दाखवतो, कारण मला पण थोडी आंब्यांची पारीख आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हा आंबा जो आहे तो पिकलेला आहे. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे, आंबे पिकाच्या बेतावर आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये जास्त काही न दाखवता तुम्हाला एवढंच दाखवायचं आहे. आणि त्या बाजूला तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला त्या केसर आंब्यांची साईज जी आहे ती तुम्हाला कमी दिसेल, ते अजून पिकण्याच्या बेतावर आले नाहीत. पण हे जे आहेत राजापुरी आंबे ते एकदम चांगल्या पिकाच्या बेतावर आले आहेत. तर तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये आंब्याची साईजविषयी मी सांगितलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.